Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. राजकीय आकसापोटी अंगणवाडी सेविकेवर मायणी ग्रामपंचायतीकडून तक्रारीचा खटाटोप. नितीन पडळकर. मायणी येथील कचरेवाडी परिसरातील अंगणवाडी सेविका असणाऱ्या श्रीमती छाया आप्पासो चव्हाण यांच्या विरुद्ध सातारा जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागाकडे मायणी ग्रामपंचायतीन कामात अनियमितता व गैरसोयबाबत तक्रार दाखल केली आहे. परंतु संबंधित प्रकार राजकीय आकस ठेवून संबंधित अंगणवाडी सेविका यांचा मुलगा भाजपा पदाधिकारी असून मायणी ग्रामपंचायतीच्या गैरकारभाराविरुद्ध ते सातत्यानं लढा देत असण्याच्या कारणाने हा तक्रारीचा खटाटोप मायणी ग्रामपंचायत सरपंचाकडून करण्यात आल्याचा आरोप येथील सामाजिक कार्यकर्ते व विद्यार्थी पालक नितीन पडळकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्थानिक प्रशासनावर केला आहे. या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की संबंधित अंगणवाडी सेविका गेली छत्तीस वर्ष अविरहित कोणत्याही तक्रारीविना आपली सेवा देत आहे. त्यांच्या या सेवेत गावातील शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांच्यापासून पुढील शिक्षणासाठी गेले आहेत. परंतु याबाबत कोणत्याच पालकांनी तक्रार केलेली नसताना मायणी ग्रामपंचायत सरपंचांनी भाजपा तालुका पदाधिकाऱ्यावरील आपला राजकीय द्वेष व्यक्त करताना आजच तक्रार का नोंदवली? त्यांच्या सेवेच्या एवढ्या प्रदीर्घ कार्यसेवेत त्यांच्यावर तक्रार का नोंदवण्यात आली नाही? संबंधित तक्रार वृद्ध अंगणवाडी सेविकेवर राजकीय आकसापोटी करण्यात आली असल्याचं दिसून येत आहे. ज्या अंगणवाडी सेविकेवर करण्यात आलेल्या आरोपात संबंधित परिसर अस्वच्छ असल्याची एक तक्रार असून संबंधित परिसरातील सांडपाणी व नाल्याबाबत मायणी ग्रामपंचायतीविरुद्ध काही महिन्यांपूर्वी स्थानिक ग्रामस्थांकडून जाहीर आंदोलन करण्यात आलं होतं. हा प्रकार मंत्रालय पातळीवर गेला होता. ते काम अद्याप पूर्ण झाले नसतानाच गावातील सार्वजनिक ठिकाणच्या स्वच्छतेची जबाबदारी ग्रामपंचायतीची असताना राजकीय द्वेषातून आपल्या कारभाराला विरोध करणाऱ्याच्या कुटुंबाला त्रास देणाऱ्या व मायणी ग्रामपंचायतीच्या अनेक भानगडी बाहेर काढणार असल्याचे पडळकर यांनी सांगितले आहे.
मायणी कचरेवाडी येथील अंगणवाडी सेविका छाया आप्पासो चव्हाण यांच्यावरती मायणी ग्रामपंचायतीनं चुकीच्या पद्धतीनं तक्रार नोंद केलेली आहे. ती तक्रार माघारी घ्यावी आणि सो छाया अप्पासो चव्हाण यांची जाहीर माफी मागावी, अन्यथा कचरेवाडीतील विद्यार्थी पालक, माजी विद्यार्थी आणि कचरेवाडी परिसरातील नागरिक प्रचंड ताकदीने मायणी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.